हे बघा हे सर्व आधार कार्ड सगळे आधार कार्ड नवीन लोकांचे संपर्क करून त्यांच्यापर्यंत पोहोचले की नाही हे सुद्धा विचारण्यात आहे पण त्यांच्यापर्यंत पोहचण्या पोहोचली नाही ठीक आहे आणि ही आधार कार्ड परस्पर म्हणजे विरार किंवा इतर कुठल्या तरी पोस्ट ऑफिस मधून निघालेत आणि अरणाळ्याच्या पत्त्यामध्ये अर्नाळा पोस्ट ऑफिस मध्ये पोचायच्या अगोदर त्याची इथे विल्हेवाट लावण्यात आलेली आहे हे फक्त आम्हाला एक काय म्हणताय की रस्त्यावरून जाताना लघुसंख्येसाठी म्हणून आड बाजूला आलो आणि आम्हाला हे सर्व दिसलं ह्याच्या संदर्भात आम्ही सागरी पोलीस ठाण्यामध्ये सुद्धा फोन करून कळवलं आहे आणि त्यांनी ह्या संदर्भात एक कंप्लेंट आणि पोस्टामध्ये ह्या संदर्भात माहिती देण्यासाठी सांगितलेलं आहे हे बघा अशा प्रकारे सर्व हे आधार कार्ड आणि बऱ्याच जणांचे एक दोन आम्हाला ह्याच्यात कॉल लेटर पण सापडलेले आहेत हे बघ ह्यामध्ये बँकेचे क्रेडिट कार्ड किंवा ए टी एम कार्ड पण असू शकते म्हणजे कार्ड आहे पण ते क्रेडिट कार्ड आहे किंवा ए टी एम कार्ड आहे माहीत नाही पण ते कार्ड आहेत आणि हे आधार कार्ड कमीत कमी पन्नासच्या वरती आधार कार्ड असतील पन्नासपेक्षा जास्त आधार कार्ड असतील हे बँकेचं काय स्टेटमेंट किंवा आले का नोटीस असेल फार नोटीस काहीतरी असू शकते अजून तिकडे आहे हा दाखवतो यांनाच पाठवलं अच्छा यांचा नंबर पाठवला का एक मिनिट हे पूर्ण आता मी या खाडीमध्ये जातो आहे खाडीमध्ये तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये एवढ्या इकडे तसं काय डम्पिंग ग्राउंडचं सब आमच्या आगाजीला स्वरूप आलेलं आहे कोण पण येऊन आगीव सगळे टाकते पण हे जे आधार कार्ड किंवा अपॉइंटमेंट लेटर हे बघा ना तुम्ही आता तुम्ही खाडीच्या साइडला आलोय हे बघा हे खाडीमध्ये सगळे आधार कार्ड हा तर मोठा बंच आहे त्या साईडने गेला तर हा सगळा मोठा बंच आहे म्हणजे कमीत कमी त्याच्यामध्ये शंभरच्या वरती असतील असावीत असा अंदाज आहे हे बघा इकडे पेटवलं जुनी पेटवलेली सुद्धा आहे इकडे काही कागदपत्र नाही पूर्वापर अशा प्रकार घडतात हे बघा हे लेटर सगळे आलेले आहेत हे काही जण पेटवलेले पण आहेत हातात घे ना जरा पूर्ण मोठं बंच आहे इथे बाहेर गे बाहेर गे बाहेर गे दोन्ही बाहेर गे ती पाण्यामध्ये तर भरपूर आहेत म्हणजे खाली पण गेली असतील ह्या हे सगळे बहुतेक सगळे आधार कार्ड आहेत हे एक तर पोस्ट ऑफिसचा नाकारते पण आहे किंवा जो पोस्टमन असेल किंवा तुम्हाला तुमच्या लोकांपर्यंत पोहचाल तर पोस्ट ऑफिसचा उप उपयोग काय आहे बघा ये बाहेर गे ना आपण तिकडे बघूया ते घाणीत कुठे होऊ शकतो खोलून बघूया ना काय हा हे जुनी आहेत ही बहुतेक एल आय सीची आणि हे जे अशी तसे पेपर आहेत बघा हे स सर्व एल आय सीचं ह्यामध्ये पैसे येणार असतील हा काही नाही सगळे सीचेच पेपर हे कुठंच आहे क्रेडिट कार्ड असेल रोशनी मनोहर बर एसटी पड आहे काय नाही एखाद्या व्यक्ती सीचे प्रीमियम भरत असेल त्याची मॅच्युरिटीचा पेपर आला असेल किंवा त्याचा चंदू मधल्या ह्याच्या एचडीएफसी आहे पोस्ट ऑफिस आहे ना मग अर्नाळ्याच्या पोस्ट ऑफिस पर्यंत भरा नाही ते येऊन त्यांना सगळं काढायला लावूया जे जे काय आहे ना ते सगळं काढायला लावले कोणी टाकला याचा पहिला शोध घेऊया शोध म्हणजे कसं होईल साहेब माहिती का